आता पाहूयात विस्तृत बातमीपत्र. सांगलीतील चारचाकी वाहनाचे शोरूम फोडून चोरट्यांनी 9,59,000 रुपयांची रोकड लंपास केली. हा प्रकार बुधवारी मध्यरात्री 1:30च्या सुमारास घडला. चोरीची घटना सीसीटीव्हीत कैद झाली असून 6 ते 7 चोरटे दिसत आहेत. चोरट्यांनी सुरक्षा रक्षकांवर दगडफेक केली. शोरूममधून तिजोरी उचलून बाजूच्या शेतात जाऊन फोडली. या घटनेमुळे शहरात खळबळ उडाली आहे. चोरीच्या घटनेची माहिती मिळताच सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याचे निरीक्षक किरण चौगुले, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे निरीक्षक सतीश शिंदे यांनी पहाटेच घटनास्थळी धाव घेतली. श्वान पथक आणि फॉरेन्सिक पथकालाही पाचारण करण्यात आले. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज ताब्यात घेतले असून चोरट्यांचा शोध सुरू केला आहे. पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांनी भेट देऊन तपासाबाबत सूचना दिल्या. याबाबत माहिती अशी की सांगली कोल्हापूर रस्त्यावर अंकली गावाच्या हद्दीत माय हुंडाई कंपनीचे शोरूम आहे. मध्यरात्री 1:30च्या सुमारास शोरूमच्या पाठीमागील बाजूने 6 ते 7 चोरटे आत शिरले. तिघेजण दुसऱ्या मजल्यावरील खिडकीतून आत आले. त्यानंतर इतर चोरट्यांना शोरूममध्ये घेतले. अकाउंटंटच्या केबिनमध्ये चोरटे शिरले. केबिनच्या समोरील काच त्यांनी बाजूला केली. दरवाजा न उघडताच ते केबिनमध्ये गेले. तेथील कपाटात असलेली तिजोरी कटर कटावणी मार्तुलने बाजूला केली. काही वेळानंतर चोरटे तिजोरी उचलून शोरूम बाहेर आले. यावेळी शोरूमच्या सुरक्षेसाठी 3 सुरक्षा रक्षक तैनात होते. सुरक्षा रक्षक समोरील बाजूला असल्याने चोरीचा प्रकार त्यांच्या लक्षात आला नाही. चोरटे तिजोरी घेऊन जात असताना सुरक्षा रक्षकांना दिसले. त्यांनी चोरट्यांना अडवण्याचा प्रयत्न केला. यावेळी चोरट्यांनी सुरक्षा रक्षकांच्या दिशेने दगड फेकण्यास सुरुवात केली. त्यानंतर चोरट्यांनी तिजोरी उचलून कंपाऊंड भिंतीवरून बाजूच्या शेतात नेली. तिथे कटरच्या साहाय्याने तिजोरीच्या पाठीमागील पत्रा कापून आतील 9,59,000 रुपयांची रोकड घेऊन पोबारा केला.